नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वाला अत्यंत मोठा हादरा बसलेला असून फुलला सुगंध मातीचा कुण्या राजाची तू ग राणी या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणारा अभिनेता हर्षद अतकरी यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी मालिका विश्वातील अभिनेता हर्षद अतकरी यांना दुर्वा या मालिकेमधून प्रसिद्धी मिळाली होती. त्यांनी मालिका विश्वात प्रचंड यश पाहिलं. मात्र अभिनेत्याच्या वैयक्तिक आयुष्यात अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली असून अभिनेते हर्षद अतकरी यांच्या आईचं कर्करोगासारख्या गंभीर आजाराने निधन झालेलं आहे. त्यानंतर अभिनेते हर्षद यांच्या वडिलांचेही अचानक निधन झाले. या सगळ्या दुःखद घटनांमुळे हर्षद अतकरी हे प्रचंड खचले. मात्र त्यांनी स्वतःला या सर्व गोष्टीतून सावरत कलाविश्वातील आपल्या अभिनयासाठी स्वतःला झोकून दिले व आज ते यशस्वी झालेले आहेत. मात्र त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आई आणि वडील अचानक या जगातून निघून जाण्याचं दुःख पचवलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते हर्षद अतकरी यांच्या आई वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.